श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांच्या चरणी माझी ही सेवा अर्पण करून सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण सुंदर अशी बोधकथा पाहणार आहोत. त्या कथेचं नाव आहे गंगेचे पावित्र्य. एकदा एका ऋषींनी विचार केला की लोक गंगेत पाप धुण्यास जातात, तर याचा अर्थ सर्व पाप गंगेमध्ये विरघळले गेले असेल आणि गंगा देखील पापी बनली असेल. पण गंगा तर पापी नाही आहे, मग हे पाप कुठे जात असेल हे जाणून घेण्यासाठी त्याने तपश्चर्या सुरू केली. कठोर तपश्चर्या केल्यामुळे देव प्रसन्न झाले. देव त्या ऋषींसमोर प्रकट झाला. ऋषींनी देवाला विचारले, हे देवा, सर्व लोक गंगेमध्ये आपले पाप धुण्यासाठी येतात, मग ते धुतलेले पाप कुठे जाते? भगवान म्हणाले की चल आपण त्या गंगालाच विचारू. ते दोघे गंगाजवळ गेले आणि म्हणाले, हे गंगे, इथे सर्व लोक येऊन त्यांचे पाप धुतात, ते सर्व पाप तुझ्या पाण्यात मिसळले आहे, तर मग आम्हाला सांग की तूसुद्धा आता पापी झाली आहेस ना? गंगा म्हणाली की मी का म्हणून पापी होईन? मी तर ते सर्व पाप घेऊन समुद्राला अर्पण करत असते. आता ते लोक समुद्राकडे गेले आणि समुद्राला विचारले, हे समुद्रदेवता, गंगा म्हणाली की ती सर्व पाप तुम्हाला येऊन अर्पण करते, याचा अर्थ असा की आपण देखील पापी झाला आहात का? समुद्र म्हणाला, मी पापी कसा असेन? मी तर ते सर्व पाप घेतो आणि त्याची वाफ बनवून ढगांना देऊन टाकतो. आता ते लोक ढगाकडे गेले आणि म्हणाले, हे ढगांनो, ज्या समुद्राने जे पाप गंगेकडून घेतले ते त्याने वाफ बनवून तुम्हा ढगांना दिले आहे, तर याचा अर्थ असा की आपण पापी झाला आहात का? ढग म्हणाला, मी कसा काय पापी होईन? मी तर ते सर्व पावसाच्या रूपाने पृथ्वीवर पाठवतो. या पावसामुळे शेतात पीक येते. हे उपजलेले पीक अन्न सर्व लोक खातात आणि हे अन्न ज्या मानसिकतेने ते पिकवले जाते त्याच वृत्तीने त्यांना ते प्राप्त होते. आणि ज्या मानसिकतेने माणसाकडून खाल्ले जाते त्याच मानसिकतेचा मनुष्य बनतो. त्यानुसार मानवी मानसिकता तयार होते. कदाचित म्हणूनच म्हणतात, जो जैसा खाये अन्न वैसा बनता उसका मन. म्हणूनच अन्न हे ज्या वृत्तीने मिळवलं जात असतं आणि ज्या मानसिक स्थितीत खाल्लं जात असतं तसेच माणसाचे विचार हे बनत असतात. याकरिता अन्न हे नेहमी देवाचे नाव घेत घेत आणि शांत मनस्थितीत खावे आणि जे धान्य खरेदी करणार ते पैसे प्रामाणिकपणे कमावलेले आणि परिश्रमाचे असले पाहिजेत.
तरच अतिथी आपल्या घरी येतो व प्रसाद म्हणून ते अन्न खातो. आता तुम्ही म्हणाल, हे त्यांना कसं कळतं? पण परमेश्वर सर्व जाणतो बरं, आणि तोच बुद्धी देतो. तसेच माणसं, पशुपक्षी वागतात, अन्न ग्रहण करतात. अन्न ग्रहण करण्यापूर्वी सारेच प्रार्थना करतात. म्हणून हे देवा, हे अन्न तुझ्या चरणी अर्पण करून तुझा प्रसाद या भावाने मी ग्रहण करत आहे. या प्रसादातून मला शक्ती व चैतन्य मिळू दे. ऋषींनाही त्यांना पडलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळाले व गंगेचे पावित्र्य समजले. सुंदर अशी बोधकथा नक्कीच तुम्हालाही आवडली असेल. या बोधकथेचे तात्पर्य म्हणजे गंगेचे पावित्र्य व आपण जे अन्न ग्रहण करतो, आपण ज्या मानसिक स्थितीत ते खाल्ले जाते, तसेच आपले आचार विचार बनतात. म्हणून अन्न ग्रहण करताना नेहमी त्या परमेश्वराचे आभार मानून ते अन्न प्रसाद या भावनेने ग्रहण करावे आणि या प्रसादातून मला नवी शक्ती व नवे चैतन्य मिळू दे अशी देवाकडे प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.